पुणे येथे कोंढवा स्थानिक पोलीस ठाण्यात नुकतेच नवीन पोलीस वरिष्ठ निरीक्षक म्हणून अक्कलकोट तालुक्यातील सांगवी गावचे कुमार गुलाबराव घाडगे यांनी पदभार स्वीकारला. या निमित्ताने गोगावच्या सरपंच, सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्हा समन्वयिका वनिता मधुकर सुरवसे व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. अगोदर पुणे येथे बिबवेवाडी पोलीस स्टेशनला सुद्धा त्यांनी दमदार कामगिरी केली होती. आता त्याहून चांगली संधी आपणास मिळालेली आहे. या संधीचे नक्कीच सोने कराल यात शंका नाही. कोंढवा परिसरास एक सिंघम अधिकारी भेटला असून आपली कामगिरी दमदार दिसेल अशी आशा सरपंच वनिता सुरवसे यांनी व्यक्त करून त्यांच्या पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास कोंढवा गावातील प्रसिद्ध उद्योगपती समाधान दांडेकर, मधुकर सुरवसे, सुधीर गायकवाड, सुनील जगताप, आकाश सुरवसे, रोहित जगताप, धनंजय सुरवसे, उमेश पाटील, सर्व पोलीस अधिकारी उपस्थित होते. सत्कार समारंभात कुमार घाडगे यांनी पुष्पगुच्छ आणि शाल, श्रीफळ व स्वामी समर्थांचा फोटो देऊन सन्मान व स्वागत केले. आपल्या मनोगतात वरिष्ठ निरीक्षक कुमार घाटगे यांनी नागरिकांच्या सहकार्याने कायदा व सुव्यवस्था राखण्यावर भर देत गुन्हेगारीवर प्रभावी नियंत्रण ठेवण्याचे आश्वासन दिले. तसेच पोलीस व नागरिक यांच्यातील समन्वय वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.